बिडकीन दहेगाव रोडवरील शेंदुरवादा शिपूर रोडवर दहा मार्च रोजी दुपारी साडेतीनच्या दरम्यान लोखंडी सळई घेऊन जाणाऱ्या ट्रकचा समोरील टायर फुटल्याने पुलावरून ट्रक खाली कोसळल्याने मोठा अपघात झाला. यामध्ये वाहन चालक तय्यब अली वय अडोतीस, राहणार उत्तर प्रदेश, गाडी क्रमांक सी जी शून्य सात सी एम चाळीस पासष्ट, तो गाडीखाली पूर्ण दबलेल्या अवस्थेत होता व त्याचा पाय पूर्णपणे गुंतलेला होता. या अपघाताची माहिती मिळताच गावातील व परिसरातील नागरिकांनी जेसीबी क्रेन याचा उपयोग केला, परंतु गाडी थोडी देखील हलली नाही. लोखंडी सळी अंगावर येऊन तो पूर्णपणे दबला गेला असता, परंतु गावातील नागरिकांच्या मदतीने रावसाहेब टेके यांनी गॅस कटरच्या साहाय्याने गाडीची केबिन कट केली आणि तिथे खरे रेस्क्यू ऑपरेशन सुरू झाले. मदत करण्यासाठी संभाजी दुबेले, बद्री दुबेले व गावकरी यांनी मोहीम सुरू केली. किशोर धर्मे यांनी चालकाची तब्येत खालावत असल्याचे ओळखून लगेच बिडकीन येथील वरद हॉस्पिटलचे डॉक्टर सुरेश जंगले यांना फोन करून रुग्णवाहिका सुविधा देण्यासाठी मदत मागितली. डॉक्टर सुरेश जंगले यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून स्वतः रुग्णवाहिकेमध्ये येऊन घटनास्थळी हजर झाले. डॉक्टर सुरेश जंगले यांनी हिंमत हारली नाही. त्यांनी त्यांचे सहकारी ज्ञानेश्वर भवर, बबलू रसाळ, निलेश राजपुरे, शुभम फलके, वैष्णव सोनवणे यांची मदत घेऊन सलाईन लावून उपचार सुरू केले. परंतु यंत्रणा कमी पडत होती. तेव्हा वाळूज पोलीस ठाण्याचे दिलवाले यांनी अग्निशामक दलाला दोन गाड्या पाचारण करण्यास सांगितले व अग्निशामक दलाची सर्व टीम कटर, पाण्याचे बंकर घेऊन पंधरा जणांची टीम येऊन मदत कार्य केले. तब्बल सहा तास गॅस कटरचा वापर करून वाहन चालकास बाहेर काढण्यात आले. बिडकीनचे वरद हॉस्पिटलची टीम डॉक्टर सुरेश जंगले हजर झाले. तिथे कोणतीही यंत्रसामुग्री नसताना, उभे राहण्यास जागा नसताना, चालकाला सलाईन लावायला कोणतेच सहकार्य करायला तयार नसताना अवघड परिस्थितीत वरद हॉस्पिटल टीमने अक्षरशः जीव धोक्यात घालून कोपऱ्या कोपऱ्यात उभे राहून सहा तास चिखलात पाण्यात उभे राहून वाहन चालकाचा जीव वाचवला आणि वाहन चालक सुखरूप हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल करण्यात आले.